फक्त मावळेच नाही तर या मंदिरातील नंदी देखील सेवेचे ठाई तत्परतेने उभा राहण्यासाठी तयार होता. नमस्कार, मी निखिल. गाथा शिवालयांची या सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये आज आपण जाणून घेत आहोत गाथा दुर्गराज श्रीमान रायगडावरील जगदीश्वराच्या मंदिराची. स्थपतीने मंदिराची रचना अतिशय सुबकतेने केली आहे. मंदिराच्या बाजूने तटबंदी असून त्याच्या आतमध्ये ओसऱ्या आहेत. पूर्वाभिमुख हे मुख्यद्वार जरी असेल तरी आजच्या घडीला पश्चिमाभिमुख द्वारामधूनच मंदिराकडे प्रवेश होतो. पूर्वेकडील द्वाराच्या खालच्या बाजूला निष्ठेची पायरी अर्थात हिरोजी इंदलकर यांच्या नावाचा शिलालेख आपल्याला बघायला मिळतो. याच ठिकाणी आपल्याला एक दुसरा मोठा शिलालेख बघायला मिळतो, जिथे गडावरील सर्व वास्तूंची माहिती दिलेली आहे. बाहेरून बघितलं असता मंदिराच्या वरती सहा मिनार बघायला मिळतात. अनेकांच्या मते मंदिर हे मशिदीसारखं भासावं म्हणून हे मिनार कोरलेले आहेत. मात्र इतिहासकारांच्या मते या वाक्याला दुजोरा देता येत, कारण मंदिराच्या गणेशपट्टीवरील गणेश शिल्प हे उठावदार पद्धतीचं आहे. याच मंदिराच्या प्रांगणामध्ये कविभूषण आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट झाली होती आणि त्यावेळी कविभूषणांनी गायलेला छंद म्हणजे इंद्रजिमी जंबपर वाडवसु अंबपर रावणस दंबपर रघुकुल राजे. या जगदीश्वराच्या अर्थात जगाच्या ईश्वराच्या मंदिराच्या समोर असलेला नंदी जणू काही आत्ताच येऊन बसला आहे आणि तो क्षणार्धात सेवेचे ठाई तत्परतेने उठून उभा राहण्यासाठी तयार आहे.